शरद पवारांची दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद असणार आहे. 2 दिवसापूर्वी मंत्री छगन भुजबळांनी पवारांची भेट घेत आरक्षणाचा तिढा सोडवण्याची विनंती केली होती. तर सुनेत्रा पवारांनीही मोदीबागेत दाखल त्या झालेल्या होत्या. त्यानंतर राजकीय चर्चांना उधाण आलेलं होतं. या सगळ्याच घडामोडींनंतर शरद पवार आज पुण्यात माध्यमांशी चर्चा करणार आहेत. ते काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. तर आज शरद पवारांची पत्रकार परिषद आहे. दोन महत्त्वाच्या घडामोडी ज्या गेल्या 2 दिवसात घडलेल्या आहेत ते म्हणजे भुजबळांनी शरद पवारांची भेट घेणं, आरक्षणासंदर्भात पुढाकार घेण्यासाठीच त्यांना विनंती करणं, यानंतर शरद पवार काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असणार. दुसरीकडे मोदी बागेत सुनेत्रा पवार पोहोचलेल्या होत्या, त्यामुळे त्यांची आणि शरद पवारांची भेट झाली आहे का याबद्दल सुद्धा आज काही स्पष्टता होते का याकडे लक्ष असेल. तर शरद पवारांची आज दुपारी 12 वाजता पत्रकार परिषद असणार आहे. शरद पवारांची आज दुपारी पत्रकार परिषद असेल. भुजबळांच्या भेटीनंतर या भेटीसंदर्भात शरद पवार माध्यमांना काय माहिती देत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.
Zee 24 taas.